स्मार्ट शाळा प्रेझेंट्स.
तर बालमित्रांनो, आज परिसर अभ्यास पृथ्वीवरील सजीव हा पाठ आता आपण शिकणार आहोत. आता या पाठातून तुम्हाला काय शिकायला मिळेल बघा. पृथ्वीची उत्पत्ती केव्हा झाली, पृथ्वीवरील सजीवांची निर्मिती कशी झाली, पृथ्वीवर प्राण्यांची निर्मिती कशी झाली, हे सगळं आता या पाठातून आपण शिकणार आहोत, बरोबर? तर बघा, सर्वप्रथम आपण पृथ्वीची उत्पत्ती बघूया. आपणा सगळ्यांना काही प्रश्न पडतात, जसे आपण सर्व ज्या पृथ्वीवर राहतो ती पृथ्वी कशी घडली, केव्हा घडली, ती आता जशी आहे तशी पहिल्यापासून होती की बदलली, ती बदलली असेल तर तिच्यामध्ये कोणते बदल झाले, अशा प्रकारचे अनेक प्रश्न आपल्याला कित्येकदा पडत असतात. तुम्हाला पडतात का? हो, कारण इतकी मोठी पृथ्वी एका वेळेस कशी काय बनली असेल, हो ना? मग याचे उत्तर काय असेल बघा. शास्त्रीय संशोधनाच्या आधारे असे मानले जाते की सुमारे साडेचार अब्ज वर्षापूर्वी अत्यंत तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्यांच्या अत्यंत वेगवान चक्राकार गतीमुळे त्यांचे विभाजन होऊन सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. आता कसे झाले? पहिल्यांदा पहिल्यांदा वायू आणि धूळ यांचा एक तप्त गोळा फिरत होता आणि मग त्याच्यापासूनच एक प्रचंड मोठा त्याचेच विभाजन होऊन सूर्य आणि इतर ग्रह निर्माण झाले. आता कोणते कोणते ग्रह आहेत पहा बरं. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून आणि एक प्लुटो पण आहे, बरोबर आहे, एक प्लुटो पण आहे. सर्व ग्रहापैकी पृथ्वीवर सजीव सृष्टी आहे. पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर तिचा पृष्ठभाग थंड होऊन तिच्यावर जलाशयांची निर्मिती होण्यासाठी जवळजवळ ऐंशी कोटी वर्षे लागली. किती कोटी वर्षे?
ऐंशी कोटी वर्षे.
फक्त पाणी तयार व्हायला, जलाशय तयार व्हायला ऐंशी कोटी वर्षे लागली असे मानले जाते. की पाण्यामध्ये प्रथम अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले, त्यांना आदिजीव नावाने ओळखल्या जाते. या एकपेशीय सजीवांपासून हळूहळू बहुपेशीय सजीव निर्माण झाले. एकपेशीय सजीव अत्यंत सूक्ष्म असतात. आपल्याला सूक्ष्मदर्शकाची गरज असते. उद्या आपण सूक्ष्मदर्शक आणून मी तुम्हाला एक पेशीय सजीव कसे असतात ते सुद्धा दाखवणार आहे. आता हे अमिबा आहे. काय आहे? अमिबा. याला हात पाय डोळे वगैरे दिसताय का? दिसत नाही, कारण त्याच्यामध्ये फक्त एकच पेशी आहे आणि आपल्याला हात पाय डोळे कान नाक केस वगैरे सगळं आहे, कारण आपण बहुपेशी आहोत. मग या सूक्ष्मदर्शक, हे बघा सूक्ष्मदर्शक यंत्र आहे आपल्याकडे, आहे का?
आ, उद्या मी तुम्हाला या सूक्ष्मदर्शकामधून काहीतरी दाखवणार आहे, ठीक आहे? मग आपण त्याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक बघ करून बघूया. पहिले एकपेशीय प्राणी तयार झाले, त्याच्यानंतर प्राणीसृष्टी तयार झाली. पृथ्वीवरील सजीव सृष्टीमध्ये प्राणी आणि वनस्पती असतात. त्यापैकी प्राणीसृष्टीचा विचार आपण येथे करूया. आता हे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी मी तुम्हाला इथे दाखवित आहे. पुस्तकामध्ये दिसत आहेत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी. आता प्राणी काय करतात बघा बरं. प्राणी श्वासोच्छ्वास करतात, हवा घेतात ते आपल्या शरीरामध्ये नाकाद्वारे. प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी हालचाल करतात करतात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. काही प्राणी जातीमधील प्राणी अंडी घालतात, त्यातून पिल्ले जन्माला येतात. काही प्राणी जातीमधील प्राणी आपल्याला डायरेक्ट अपत्य तयार करतात, बरोबर आहे. जसे बदक काय घालते? अंडे. कोंबडी,
अंडे.
कुत्रा,
पिला.
है ना. तशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्यामध्ये गुणधर्म आपल्याला प्राणी आणि मध्ये आढळून येतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे पृथ्वीवर सजीव आपल्याला आढळून येतात. याचा स्वाध्याय सोडवायचा आहे आणि ज्यांना समजलं नाही मी मोबाईलमध्ये पाठवतो, परत एकदा तुम्ही ऐकून घ्याल, ठीक आहे.